नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण इथे बघत आहात, इथे अद्रकीची आपण इथे विक्री करत आहोत. तर आजचा बाजारभाव आहे साडेसात ते आठ हजारच्या दरम्यान. तर मालाच्या गुणवत्तेनुसार आपल्याला हा भाव मिळत असतो. तर यावर्षी थोडे भाव कमी झालेले आहे. मागच्या जून जुलैमध्ये अद्रकीला जास्तीत जास्त भाव मिळाला होता. तर आपण हे बियाण्याची साठी सुद्धा याचा वापर करू शकतो किंवा शेतकऱ्याला विकू शकतो. तर अशा पद्धतीने ही क्वालिटी बघू शकतात या अद्रकीची. आद्रक आले लागवड ही तुम्ही जून जुलैमध्ये करू शकता किंवा मेमध्ये सुद्धा करू शकता. पाण्याच्या उपलब्धतेनुसार आले लागवड ही करावी. तर तुम्ही इथे बघू शकता, आता हे वजन सुरू आहे इथे काटा. अशा पद्धतीने विक्री केल्यावर आपल्याला आद्रक ही धुवून घ्यावं लागते. तर आता इथे बघू शकता आपण, विक्री करताना इथे वजन करून याची विक्री केली जाते. प्रति क्विंटल साडेसात ते आठ हजार सध्या भाव सुरू आहे. मध्यंतरी अकरा ते बारा हजार भाव होता. तर तुम्ही बघू शकता ती क्वालिटी अद्रकची. अशा पद्धतीने ते धुण्यासाठी हे रोलर आहे. तर धुतल्यानंतर याची योग्य आपण भरून याची विक्री केली जाते. त्यामुळे तुम्हाला सुद्धा आद्रक आले लागवड करायची असल्यास संपूर्ण अभ्यास करून याची लागवड करावी. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. धन्यवाद.